मराठा समाज सेवा मंडळ निवडणूक मैदानात उभा आहे, विजय आमचा निश्चित आहे, असा दावा माजी महापौर तथा अध्यक्षपदासाठीचे उमेदवार मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
आम्ही गेल्या तीस वर्षात मराठा समाजसेवा मंडळ संस्थेची चौफेर प्रगती केली आहे. असं असताना काही सूर्याजी पिसाळांच्या विचार प्रवृत्तीच्या लोकांनी समाजाला कलंक लावू नये, कटकारस्थान करून माझी संस्थेची तसंच समाजाची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे असा आरोप करत त्यांच्या दादागिरीचा परामर्श घेण्यासाठी मंडळाच्या निवडणुकीच्या मैदानात मी उभा आहे. दूध का दूध पाणी का पाणी होईल, विजय आमचा निश्चित आहे असा दावा माजी महापौर तथा अध्यक्ष पदासाठीचे उमेदवार मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
अनेक वर्ष योगेश पवारचा मुखवटा पुढे करून
कुठं हात लावला बे मी?
काही समाजकंटक आणि काही दादागिरी करणारे लोक स्वतःला समाजाचे मालक समजून माझ्या माझा बायोडाटा खराब करण्याचा, समाजाचे बदनामी करण्याचा सातत्याने प्रयत्न करत होते आणि या संस्थेच्या निवडणुका झाल्या नाहीत म्हणून प्रशासक नेमावा म्हणून ही मंडळी आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून शासनाकडे तक्रार केली आणि म्हणून ह्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. वेळेप्रमाणे दोन महिने लेट झाला होता. त्या दोन महिन्या लेटीचा गैरफायदा घेऊन त्यांनी अशा प्रकारचा प्रशासक नेमण्याचा प्रयत्न केला आणि तो प्रशासक नेमण्याची तक्रार विचाराधीन शासनाकडे आहे. त्याचा विचार होत असताना ह्या निवडणुकीला सामोरं जाण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि ह्या निवडणुका आज अंतिम टप्प्यात आहेत. त्यापैकी दहा संचालकाची निवड बिनविरोध झालेली आहे आणि एक पदाधिकारी सचिव म्हणणारा तोही बिनविरोध झालेला आहे. आता फक्त चार राहिलेले आहेत. चार अध्यक्ष पदासाठी एक, उपाध्यक्ष पदासाठी एक, खजिनदार पदासाठी एक आणि जनरल सेक्रेटरी पदासाठी एक, असे चार उमेदवाराच्या निवडणुका फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत. त्यांनी चारीलाच उमेदवार दिलेले आहेत. सूचक अनुमोदक त्यांना मिळाले नाहीत म्हणून ते संपूर्ण पॅनल देऊ शकले नाहीत आणि ते त्यांना संपूर्ण पॅनल देता आला नाही. फक्त चार जागेसाठी त्यांनी निवडणूक लावलेली आहे. त्या चारही जागा निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना सूर्य शिवतीर्थ विकास पॅनल, आमचा खून सूर्य आहे, या हा ही खून आणि हा विचार आणि त्यांनी आम्हाला एक वचननामा जाहीर केला आमच्या समोर. आमच्या संस्थेत चार माणसं निवडणूक लढणार आणि वचननामा जाहीर करणार. त्यांचा वचननामा त्यांनी एखादी संस्था काढावी आणि त्या वचननामा त्यांनी पूर्ण करावा. दुसऱ्याच्या लग्नात मंडपात आपलं लग्न उरकून घ्यायचं काय कारण नाही त्यांना.
त्यांनी दररोज सामाजिक काम करावं, समाजाचं कल्याण करावं, पण तसं त्यांना सुचत नाही. दुसऱ्याच्या घरात जाऊन फुकटचं जेवण करून येण्याचा त्यांचा दृष्टिकोन दिसतोय. तेव्हा या निवडणुकीमध्ये त्यांना जनता आणि सभासद बंधू त्यांची जागा दाखवतील.
या पत्रकार परिषदेस महेश माने, विनायक पाटील, महादेव गवळी, ज्ञानेश्वर सपाटे, राजेंद्र शिंदे, अशोक चव्हाण, प्रभाकर खंडाळकर, शिवदास चटके, नीलकंठ वाघचौरे, नागनाथ हावळे, मुकुंद जाधव, मंगेश जाधव, सुरेश पवार, दत्ता भोसले आदींची उपस्थिती होती.